28 जूनला केंद्र सरकारच्या वक्फ कायद्याच्या विरोधात महासभेमध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहा, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष डेव्हिड घुमारे यांचे आवाहन. केंद्र सरकारच्या सुधारित वक्फ विधेयकाला वंचित बहुजन आघाडीचा विरोध, डेव्हिड घुमारे. केंद्र सरकारच्या वतीने वक्फ कायदा मंजूर करण्यात आला असून देशभरात या कायद्याचा विरोध केला जात आहे. याच पार्श्वभूमीवर जालन्यात देखील All India Muslim Personal Law बोर्डच्या वतीने वक्फ बचाव संविधान बचाव महासभेचे आयोजन करण्यात आले आहे. तर दिनांक 28 जून शनिवार रोजी संध्याकाळी 6 ते रात्री 10पर्यंत मोतीबागजवळ ईदगाह मैदान, कदीम जालना या ठिकाणी हा कार्यक्रम होणार आहे. वंचित बहुजन आघाडीचा वक्फ कायद्याला विरोध आहे, तरी या भव्य सभेमध्ये नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन जालना वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष डेव्हिड घुमारे यांनी आज दिनांक 24 जून दुपारी 3:30च्या सुमारास माध्यमांशी बोलताना केले आहे. आमचे नेते बाळासाहेब आंबेडकरांनी देखील वक्फ विधेयकाला विरोध केला आहे, असे देखील यावेळी बोलताना डेव्हिड घुमारे यांनी सांगितले.
28 जूनला होऊ घातलेला अवकाफ बिलाच्या विरोधातलं जे धरणे आंदोलन आहे ईदगाह या ठिकाणी सर्वांनी सामील व्हावं. मी स्वतः त्या ठिकाणी सामील होणार आहे. आदरणीय नेते बाळासाहेब आंबेडकरांचा या बिलाला विरोध असून आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून देखील त्या एमेंडमेंट्स जे झालेले आहेत बिलामध्ये त्याला विरोध करत असून जे प्रदर्शन त्या ठिकाणी करण्यात येणार आहे, या प्रदर्शनाला आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून उपस्थित राहणार आहोत. मी आग्रहाची विनंती करणार आहे सर्वांना की या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थिती द्यावी. धन्यवाद. मी डेव्हिड घुमारे, जिल्हाध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी.